श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, जर आपण कोणत्याही देवासमोर हात जोडून उभे असू आणि आपल्या मुखातून जर श्री स्वामी समर्थ येत असेल तर समजून जा की आपण स्वामीमय झालोय. बाळा, स्वामी कुठल्याही रूपात येऊन तुला चमत्कार दाखवून जातील, तुला सर्व काही देऊन जातील. म्हणून विश्वास ठेव. अरे, जो देवाचा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचे पाय धरण्याची गरज भासत नाही. म्हणून लक्षात ठेव, ज्याच्या डोक्यावर देवाचा हात आहे त्याचं कोणीच काही वाईट करू शकत नाही. जो उपकाराची जाण ठेवतो, जो देवाने केलेल्या प्रत्येक चमत्काराची जाण ठेवतो, ज्याला माहीत आहे की देव आपल्या सोबत आहे, तो शेवटपर्यंत कधीच हारत नाही. म्हणून तूही प्रत्येक डाव जिंकणार आहेस. तुझ्या बाजूने प्रत्येक गोष्ट होणार आहे. फक्त विश्वास ठेव, तुझेही दिवस बदलणार आहेत. बाळा, स्वामी म्हणतात, कोणी तुझ्यासोबत नसेल तर घाबरू नकोस. उंच उडणारे गरुड खूप कमी असतात, त्यामुळे त्यातील तू एक आहे. तुला खूप उंच भरारी घ्यायची आहे, तुला खूप दूरपर्यंत जायचे आहे. म्हणून हा विचार करू नकोस की तुझ्यासोबत कोणी नाही. तुझ्यासोबत मी स्वतः आहे. मी स्वतः तुझ्यासोबत चालत आहे. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता कर्म कर. अरे, कर्म करणं हे तुझं कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य फळ देणं ही माझी जबाबदारी आहे. म्हणून मी माझी जबाबदारी योग्य पार पाडणार आहे. तूही योग्य करत राहा. तुला कोणाच्याही मदतीची गरज भासणार नाही. सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त विश्वास ठेव. जिथे सगळे मार्ग संपतात, जिथे सर्व मर्यादा संपतात, तेथे साथ देतो मी. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. बाळा, माझी साथ मिळवण्यासाठी तुला कठीण प्रसंगांना सामना करावा लागेल. तुझं कर्म तुला शेवटपर्यंत सोबत देईल. म्हणून कर्म चांगलं ठेव. सरळ मार्गाने आणि प्रामाणिकपणे काम करून देखील संकटे येत असतील आणि जेव्हा मदतीला कोणीही येत नाही तेव्हा कोणत्या तरी रूपात स्वामी मदत करून जातील, हे देखील तुला कधी समजणार देखील नाही. म्हणून बाळा, देवाची लीला अपरंपार आहे. कधी कधी आपल्याला त्यांची लीला समजत देखील नाही. आपण फक्त आपलं कार्य करत राहायचं. ज्यांची लेकरे अज्ञानी असतात त्याला कधीच सुख मिळत नाही.
म्हणून अज्ञानी राहू नकोस. फक्त शाळेत जाऊन न्याय मिळत नाही, तर प्रत्यक्ष अनुभवातून ज्ञान मिळते. हात जोडून देवाकडे वंदन कर आणि देवाला खूप साऱ्या प्रार्थना कर. देव तुला नक्की ज्ञानी बनवतील. बाळा, वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नको, पण ज्यांनी तुझी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली आहे त्यांचे उपकार कधी विसरू नकोस. जोपर्यंत तू झोपत नाही तोपर्यंत स्वामींचे विचार नेहमी डोक्यात ठेव. झोपताना मन शांत होईल. जोपर्यंत स्वामी समर्थ तुझ्या सोबत आहेत तोपर्यंत तू कधीच हरणार नाही. ज्यांचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचण येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. याउलट तो दुसऱ्याला अडचणीत आणतो, त्याच्या अडचणी आयुष्यभर संपत नाहीत. म्हणून कोणासाठी कधीच खड्डा खोदू नकोस, कारण ज्याच्यासाठी तू खड्डा खणणार आहेस तो तर पुढे निघून जाणार आहे, परंतु त्या खड्ड्यात तू स्वतः अडकणार आहेस. म्हणून बाळा, जो दुसऱ्यांसाठी खड्डा खणतो तो स्वतःच त्या खड्ड्यात पडत असतो. म्हणून लक्षात ठेव, कोणासाठीही रस्त्यात काटे पसरू नकोस, त्या काट्याने तुझेच पाय रक्तबंबाळ होणार आहेत. म्हणून तुला चांगला माणूस बनायचं आहे. जरी तुझ्याकडे काही नसेल तर समजून जा, तुझ्याकडे देवाची साथ आहे. आणि ज्याच्याकडे देवाची साथ आहे तो गरीब कधीच नाही, तो जगातील सर्वात श्रीमंत माणूस आहे. पेढा कसाही आणि कुठल्याही बाजूने खाल्ला तरी गोडच लागतो. त्याचप्रमाणे नामस्मरणही असे आहे, ते केव्हाही कुठेही केले तरी स्वामींपर्यंत पोहोचतेच. म्हणून बाळा, जागा आणि वेळ बघू नकोस. जेव्हा तुझ्या मनात येईल तेव्हा स्वामींना आठवण कर. जेव्हा जेव्हा तुला वेळ मिळेल तेव्हा स्वामींची प्रार्थना कर. तुझे स्वामी नक्की ऐकणार आहेत. तुम्हाला जर एखाद्या व्यक्तीचा खूप राग येत असेल, तिरस्कार वाटत असेल, तुला नेहमी आठवत असेल की ती व्यक्ती तुझ्याशी कशी वागली, तर बाळा ते सोडून दे. तुझ्याशी कोण वाईट वागतं, कोण कसं वागलं हे सोडून दे. आता तुझे चांगले दिवस येणार आहेत. सर्वांकडे चांगल्या दृष्टिकोनातून बघ. कधीच मनात राग द्वेष ठेवू नकोस.
मन नेहमी निर्मळ ठेव, साफ ठेव. ज्यांचं मन निर्मळ आहे त्यांच्यासाठी प्रत्येक चूक माफ आहे. म्हणून बाळा, मनात काहीच ठेवू नकोस. सुख आणि दुःख आपल्या मनात लपलेली दोन झाडे आहेत. आपण ज्याला जास्त खत पाणी घालू तेच जोरात वाढणार आहे. खरे सुख आणि समाधान स्वामींच्या नामस्मरणात आहे. बाळांनो, स्वामींचे नाम हे नेहमी मुखामध्ये राहू द्या. स्वामी जोपर्यंत आपल्या सोबत आहेत तोपर्यंत आपल्याकडे सर्व काही आहे. म्हणून आपल्याकडे नाही याचं दुःख बाळगू नका. स्वामी आपल्या सोबत आहेत म्हणजेच सर्व काही आपल्या सोबतच आहे. जोपर्यंत ते आपल्याला साथ देत आहेत तोपर्यंत घाबरण्याची काहीच गरज नाही. आयुष्यभर त्यांचा हात तुमच्या डोक्यावर कायम असणार आहे. कारण बाळांनो, चांगल्या व्यक्तीच्या सोबत स्वामी नेहमी असतात. स्वामींचे जे जप करत असतात त्यांच्या आयुष्यात कधीच वाईट शक्ती येणार नाही. परिस्थिती सगळ्यांची परीक्षा बघते, म्हणून हताश होऊ नका. स्वामी तुम्हाला कधीच सोडून जाणार नाहीत. तुमची प्रत्येक स्वप्न स्वामी पूर्ण करतील. तुमच्या मनातील प्रत्येक गोष्ट शक्य होईल. अशक्यही शक्य करतील स्वामी. आजचा हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर संदेशाला लाईक करा आणि असे सुंदर संदेश दररोज ऐकण्यासाठी आपल्या या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.